नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, सकाळपासून पोषण ट्रॅकर बंद होते, परंतु आता पोषण ट्रॅकर हे हळूहळू सुरू झालेले आहे. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे सर्व सविस्तरपणे मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे, कारण की सकाळपासून अंगणवाडी सेविकाताईंचा मोबाईल बंद आहे, पोषण ट्रॅकर बंद आहे, त्यांनी अंगणवाडीमध्ये कोणताही फोटो काढला गेला नाही, ॲक्टिव्हिटी भरल्या गेल्या नाहीत, हजेरी भरली गेली नाहीत. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका ताई सेविका ताई असू द्या किंवा मदतनीस ताई असू द्या त्यांच्याजवळ पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून बघा पोषण ट्रॅकर संध्याकाळी दहापर्यंत ओपन असते, दहापर्यंत आपण आपला फोटो, हजेरी हे सर्व व्यवस्थित भरू शकतोय. त्यामुळे व्हिडिओ हा जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा. तर बघा, सर्वप्रथम तुम्ही प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये ओपन करून तुम्ही पोषण ट्रॅकर जे तुमचं पोषण ट्रॅकर आहे ते अनइन्स्टॉल करून घ्या आणि अनइन्स्टॉल केल्यानंतर प्ले स्टोअरवरती जाऊन पोषण ट्रॅकर पुन्हा इन्स्टॉल करून घ्या. इन्स्टॉल केल्यानंतर ओपन या बटनावरती क्लिक करा. बघा, ओपन केल्यानंतर तुम्हाला आपली अंगणवाडी अशा पद्धतीने ओपन आहे अशी दिसेल. ज्या अंगणवाडी ताईंची अंगणवाडी ओपन झाली नाही त्यांनी आता आपली अंगणवाडी ओपन करून घ्या. जर अंगणवाडी ओपन झाली असेल तर आपल्या मोबाईलमध्ये आपण अगोदरच फोटो घेतलेला असतो दुसऱ्या मोबाईल ज्या आपल्या मोबाईलमध्ये असेल तो, तर तो फोटो इथं कॅप्चर करून घ्या, कारण की आता जो कोणताही फोटो असेल तो फोटो तुम्ही इथं कॅप्चर करू शकताय. बघा, तर तुम्ही सर्वात अगोदर आपला फोटो कॅप्चर, तर बघा माझ्याजवळ आमच्या अंगणवाडीचा एक फोटो अवेलेबल आहे, आजच घेतलेला, म्हणून मी तो फोटो कॅप्चर करणार आहे. तर बघा, फोटो कॅप्चर केल्यानंतर ओके या बटनावरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने फोटो हा कॅप्चर होणार आहे. जर फोटो कॅप्चर झाला व्यवस्थित तर बघा त्याच्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर आपला फोटो हा यशस्वीरित्या सबमिट होणार आहे. आणि अशाच पद्धतीने तुम्ही फोटो अपलोड करा, कारण की आता आपण सध्या अंगणवाडीमध्ये नाही आहे. तर आपण सकाळपासून जे ॲक्टिव्हिटी घेतली असेल किंवा आहार वाटप केला असेल तर तो तुम्ही अशा पद्धतीने इथं करू शकताय. तर बघा, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने फोटो हा यशस्वीरित्या भरला गेलेला आहे, कॅप्चर्ड म्हणून आलेला आहे, हिरव्यामध्ये आलेला आहे, म्हणजेच की आपल्याला माहिती आहे फोटो हा गेलेला आहे. एका प्रयत्नामध्ये हा फोटो गेला नाही, मी दोन तीन वेळा प्रयत्न केलेला आहे फोटो घाल घालवण्यासाठी, त्यानंतर हा फोटो गेलेला आहे. त्याच्यानंतर बघा मॉर्निंग स्नॅक्स अटेंडन्स हे पटपट भरून घ्यायचं आहे. तर बघा, नाश्तासुद्धा भरलेला आहे. काही वेळेस नाश्ता भरताना वेळ होतोय तर काही वेळेस लवकर भरला जातोय. त्याच्यानंतर एच सी एम म्हणजेच की गरम ताजा आहारसुद्धा भरून घ्यायचा आहे.
तर जेवढे आपण लाभार्थी नाश्त्याला दाख उपस्थित दर्शवतो तेवढेच लाभार्थी आपले एच सी एमला सुद्धा दर्शवायचे आहेत. तर बघा, एच सी एमसुद्धा यशस्वीरित्या भरला गेलेला आहे. तुम्हाला स्क्रीनवर मॅसेज दिसत आहे की सक्सेसफुली एच सी एम हा भरला गेलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला बघा, त्याच्यानंतर दोन ॲक्टिव्हिटी भरायच्या आहेत आणि दोन ॲक्टिव्हिटी भरूनसुद्धा थांबायचं नाही आहे. एफ आर एस मॉड्यूलनुसार आपल्याला आता आपल्याला ई सी सी लर्निंग अंतर्गत ते सुद्धा माहिती भरायची आहे. दोन आपल्याला इथे ॲक्टिव्हिटी कंप्लीट करायच्या आहेत. ह्या ॲक्टिव्हिटी तर कंप्लीट आहेतच, परंतु त्याच्यासोबत खाली तुम्ही पाहू शकता ई सी सी लर्निंग. तर बघा, मी डिसेंबर मै एक डिसेंबरपासून सुरुवात केली आहे. माझे नऊ नऊ दिवस हे कंप्लीट झालेले आहेत. रविवारी अंगणवाडी ओपन नसते, त्यामुळे नऊ दिवस इथे तुम्हाला दिसत आहे. तर तुमचेसुद्धा अशा पद्धतीनेच डेज यायला हवेत, तरच तुम्हाला प्रोत्साहन भत्ता हा भेटणार आहे. ई सी सी लर्निंगमध्ये दररोज ही ॲक्टिव्हिटी भरणे आवश्यक आहे. मला भरपूर अंगणवाडी ताई अंगणवाडी ताईंची कमेंट आली होती की ई सी सी लर्निंग महिन्यातून एकदा घ्यायचं की दररोज घ्यायचं. तर दररोज ई सी सी लर्निंगमध्ये जे ॲक्टिव्हिटी दाखवतात ती ॲक्टिव्हिटी घ्यायची आहे आणि नंतर तो फॉर्म भरायचा. तो फॉर्म कशा पद्धतीने भरायचा ते एकदा नीट समजावून सांगते. बघा, ई सी सी लर्निंगवर असं कंटिन्यू या बटनावरती क्लिक केल्यानंतर नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर बघा, नेक्स्ट या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता अशा पद्धतीने पेज ओपन होते आणि कोणती ॲक्टिव्हिटीवर क्लिक करायचं हे सुद्धा आता सांगणार आहे. बघा, स्टार्ट या बटनावरती क्लिक करायचं. इथं हे डार्कमध्ये दिसत आहे म्हणजे ही ॲक्टिव्हिटी आपली भरली जाणार आहे. बघा, इथं क्लिक करायचं, ॲक्टिव्हिटी कम्प्लिटेड, नेक्स्ट या बटनावरती क्लिक करा. बघा, ॲक्टिव्हिटी कंप्लीट, दोन ॲक्टिव्हिटी माझ्या कंप्लीट झालेल्या आहेत. मी तुम्हाला अजून एक ॲक्टिव्हिटी समजून सांगते की कशा पद्धतीने भरायचं. बघा, मी तीन दोन एक आणि दोन नंबरची ॲक्टिव्हिटी माझी कंप्लीट झालेली आहेत. आता तीन नंबरची ॲक्टिव्हिटी घेतलेली आहे. बघा, स्टार्ट या बटनावरती क्लिक केलेलं आहे. तुम्हाला हे ॲक्टिव्हिटी कंप्लीटच्या साईडला जो बॉक्स दिसतोय तो बॉक्स डार्क डार्क ब्लू म्हणजे डार्क निळ्या कलरमध्ये दिसत नाही, म्हणजे ही ॲक्टिव्हिटी भरलीच जाणार नाही. बघा, किती वेळा याच्यावरती टच केल्यानंतर होत नाही. घाबरून जायचं नाही, बॅक यायचं आहे म्हणजेच की पाठीमागं यायचं आहे आणि त्याच्या खालची ॲक्टिव्हिटी घ्यायची आहे. बघा, आता ॲक्टिव्हिटी कंप्लीटेड हा बॉक्स तुम्हाला पूर्ण डार्क निळ्या कलरमध्ये दिसत आहे, म्हणजे ही ॲक्टिव्हिटी भरली जाणार आहे असं समजायचं आहे. आणि या बॉक्सवरती क्लिक केल्यानंतर टिकमार्कसुद्धा येत आहे, अगोदरच्या बॉक्सवर येत नव्हती. तर बघा, अशा पद्धतीने तुम्ही नेक्स्ट या बटनावरती क्लिक करून आपली ॲक्टिव्हिटी कंप्लीट करू शकताय. तर ई सी सी लर्निंगमध्ये या ज्या ॲक्टिव्हिटी भरायच्या आहेत या ॲक्टिव्हिटी दररोज भरणे अनिवार्य आहे आणि प्रोत्साहन भत्ता याच्या याच्या आधारावरच निघणार आहे. त्यामुळे सर्व अंगणवाडी सेविका ताईंना एक विनंती आहे की हे सर्व दररोज माहिती भरायचीच आहे. याच पद्धतीने जर तुम्ही काम केलं तरच तुम्हाला प्रोत्साहन भत्ता हा सेविकेला दोन हजार आणि मदतनीसना एक हजार अशा पद्धतीने भेटणार आहे. अंगणवाडी ओपन करणे, फोटो काढणे, morning snacks, H C M भरणे, तसेच बघा ॲक्टिव्हिटीसुद्धा ह्या दोन भरायच्या आहेत आणि ई सी सी लर्निंगसुद्धा भरायचं आहे. तर अशा पद्धतीने अंगणवाडी ताईंनी माहिती भरायची आहे आणि आता पोषण ट्रॅकर सुरू झालेला आहे. जर एखाद्या वेळेस माहिती नाही भरली गेली तर घाबरून जाऊ नका, परत रिटर्न तेच करा. एक दोन तीन वेळा अशी माहिती भरल्यानंतर कन्फर्म माहिती भरली जाते. आज संध्याकाळी दहा वाजेपर्यंत पोषण ट्रॅकर ओपन आहे, तरी पण हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा, जेणेकरून काही अंगणवाडी ताईंना माहिती नसते की पोषण ट्रॅकर आता सुरू झाले, तर पोषण ट्रॅकर सुरू झाले, त्यामुळे अंगणवाडी ताईपर्यंत हा मेसेज जरूर पोचवा. खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. आजचा दिवस वाया जाऊ देऊ नका. जर आजची माहिती नाही भरली गेली, जर आज फोटो नाही गेला, आज ॲक्टिव्हिटी नाही कंप्लीट झाली तर आपला प्रोत्साहन भत्ता जो आहे तो कमी भेटणार आहे. कारण की आहाराचे दिवस जेवढे आपले रजिस्टरला भरतात तेवढेच दिवस इथं आपले भरणे अनिवार्य आहे, तरच आपल्याला प्रोत्साहन भत्ता भेटणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा आणि तुमच्या अजूनही काही पोषण ट्रॅकरबद्दल किंवा अंगणवाडीबद्दल समस्या असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.